राजस्थानमध्ये एका शहरामध्ये महेंद्र राठोड आपल्या पत्नीसह आणि आपल्या तेरा वर्षाच्या मुलासह शहरात राहत होते. महेंद्र राठोड हे फर्निचरचं काम करणारे कामगार होते. घराची परिस्थिती त्यांची हालाकीची होती. महेंद्र आणि त्यांची पत्नी हे दोघेही परिश्रम करून घराचा सांभाळ करत होते. शहरामध्ये राहत असल्यामुळे त्यांना घराचं भाडं द्यावं लागत होतं, कारण त्यांचं स्वतःचं घर नव्हतं. आधी दोघं नवरा बायकोच होते, त्यानंतर त्यांचा मुलगा झाला, त्यामुळे त्यांचा खर्चही वाढू लागला होता. आता तो शाळेतही जायला लागला होता, त्यामुळे खर्च अधिकच वाढला होता. महेंद्र राठोड यांना अधूनमधून दारू पिण्याचं व्यसनही होतं, त्यामुळे ते दारूवरही खर्च करायचे. अशा गोष्टींमुळे पैशांची बचत होत नव्हती आणि महेंद्र यांच्यावर कर्ज वाढत चालले होते. महेंद्र ज्या व्यक्तीकडे काम करायचे त्या व्यक्तीकडून त्यांनी खूप कर्ज घेतले होते आणि ते कर्ज वाढतच चालले होते. घराचा खर्च आणि कर्जामुळे ते तणावात राहू लागले आणि अधिकाधिक दारू पिऊ लागले. हळूहळू असेच दिवस पुढे जात होते. आता त्यांच्यावर कर्ज खूप वाढले होते. काही दिवसांनी त्या व्यक्तीने सांगितले की माझे कर्ज पूर्ण फेडून टाक आणि तू माझ्याकडे कामाला येऊ नकोस, कारण तुझं कर्ज वाढतच आहे आणि तू अजून कर्ज मागतच आहेस. हळूहळू वेळ पुढे जात राहिला, पण महेंद्र राठोड यांचं कर्ज काही कमीच होत नव्हतं. आता महेंद्र यांनीही त्या व्यक्तीकडे कामाला जाण्यास टाळले आणि त्या माणसाला ते टाळाटाळ करू लागले. त्या माणसाने बघितलं की महेंद्र आता त्यांच्याकडे कामाला येत नाहीये आणि तो आपल्याला टाळाटाळ करत आहे व त्याने कर्जही फेडलेले नाही. त्यामुळे त्यांनी महेंद्रला चार पाच वेळा समजावले, पण महेंद्रने त्यांचे पैसे फेडू शकला नाही. एके दिवशी जेव्हा महेंद्र आपल्या मुलासोबत सायकलवर चालले होते, तेव्हा त्या माणसाने चार गुंडांना पाठवून महेंद्रला धमकावण्यास सांगितले. जेव्हा ते गुंड महेंद्र राठोड समोर आले आणि त्यांना धमकावू लागले, तेव्हा महेंद्र आणि त्यांच्यामध्ये हाणामारी सुरू झाली. हाणामारी सुरू झाल्यामुळे महेंद्र यांना ते गुंड मारायला लागले. त्या गुंडांच्या हातात चाकू आणि काही वस्तू होत्या, त्याने ते महेंद्र यांना मारू लागले. महेंद्र यांचा तेरा वर्षांचा मुलगा हा देखील त्यांच्यासोबतच होता. आपल्या वडिलांना मारताना बघितल्यानंतर सुरेंद्र त्यांना वाचवण्यासाठी त्यांच्या जवळ गेला. हाणामारी खूप जोरात चालू झाली होती, पण जेव्हा सुरेंद्र राठोड आपल्या वडिलांना वाचवण्यासाठी गेला तेव्हा एका गुंडाचा चाकू त्याच्या पायात घुसला आणि चाकू हा खूप जोराने लागल्यामुळे त्याचा अर्धा पाय मांडीपासून कापला गेला होता. जेव्हा महेंद्र राठोड यांनी हे बघितलं की त्यांच्या मुलाचा पाय कापला गेला आहे, तेव्हा ते खूप चिडले आणि त्यांनी तोच चाकू त्या गुंडाच्या हातातून हिसकावला आणि त्या गुंडाला त्याच चाकूने ठार मारले. त्यामुळे त्या गुंडांचा मृत्यू झाला. गुंडाचा मृत्यू झाल्यामुळे बाकीचे गुंडही पळून गेले आणि महेंद्र राठोड देखील घाबरून गेले. त्यांनी लगेचच आपल्या मुलाला रुग्णालयात दाखल केले. रुग्णालयात नेल्यानंतर त्यांच्या मुलाचा दुर्दैवाने पाय कापावा लागला. पण गुंडांचा मृत्यू झाल्यामुळे महेंद्र राठोड यांना पोलिसांनी अटक केली आणि त्यांना जेलमध्ये टाकण्यात आले. दुसरीकडे त्यांचा मुलगा रुग्णालयात होता. त्यांच्या पत्नीकडे पैसे नव्हते की त्या रुग्णालयाचे बिल भरू शकतील. घरातही पैसे नव्हते आणि बिल भरल्याशिवाय त्यांच्या मुलाला सोडणारही नव्हते. महेंद्र यांच्या बायकोने तिचे मंगळसूत्र विकण्याचा निर्णय घेतला, कारण तिच्याकडे कोणताच पर्याय उरला नव्हता. मंगळसूत्र विकून तिने रुग्णालयाचे बिल भरले आणि मुलाला घरी घेऊन गेली. थोडे दिवसात महेंद्रला न्यायालयात हजर केले गेले. महेंद्र यांच्या वकिलाने महेंद्र यांना वाचवण्याचा साधा प्रयत्नही केला नाही, कारण त्या गुंडांनी महेंद्रच्या वकिलालाही धमकी दिली होती की तू जर त्यांच्याकडून केस लढलास तर आम्ही तुझ्यासोबत काही वाईट करू शकतो. या भीतीने त्याने केस घेतली पण लढली नाही. न्यायालयात त्या गुंडांनी खोटी साक्ष दिली, त्यामुळे महेंद्र यांना खुनाच्या गुन्ह्यामध्ये जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. सुरेंद्र राठोड याने बघितलं की त्याच्या वडिलांची काही चूक नव्हती, ते फक्त त्यांचा बचाव करत होते आणि बचावामध्ये त्या व्यक्तीचा मृत्यू झाला होता. तरीही न्यायालयाने त्याच्या वडिलांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. त्यामुळे त्याच्या मनात राग निर्माण झाला होता. सुरेंद्राचा पाय कापावा लागला होता, त्यामुळे तोही अपंग झाला होता आणि तो आता त्याच्या आईसोबत राहू लागला होता. सुरेंद्रने आपल्या आईला रोज रडताना बघितले आणि कष्ट करताना बघितले. त्यामुळे त्याच्या मनामध्ये एक राग निर्माण होऊ लागला होता की तो आपल्या वडिलांना कसंही करून सोडवणार. पण त्यांची आर्थिक परिस्थिती खूप खराब झाली होती. त्याची आई आधी तीन घरात धुनी भांडी करत होती, पण आता तिला आठ घरी कामं करावी लागत होती. त्यामुळे ती सकाळी जायची आणि संध्याकाळीच घरी परत येत होती. सुरेंद्रचा पाय कापला गेल्यामुळे त्यालाही घरात चालण्यात त्रास होत होता. असे त्याचे जीवन चालू होते. जेव्हा सुरेंद्र आपल्या वडिलांना भेटायला जात होता तेव्हा त्याच्या वडिलांना तो एकच गोष्ट सांगायचा, बाबा, मी मोठा झाल्यावर तुम्हाला या जाळ्यातून बाहेर काढेल. काही दिवस असेच गेले.
आणि त्यानंतर सुरेंद्रला कळलं की तो त्याच्या वडिलांची मदत तेव्हाच करू शकतो जेव्हा तो एक वकील होऊन त्याच्या वडिलांची केस स्वतः लढेल. हे समजल्यानंतर त्याच्या मनामध्ये वकील होण्याची जिद्द निर्माण झाली. हळूहळू सुरेंद्रने बारावीचे शिक्षण पूर्ण केले आणि त्याने एल एल बीसाठी ॲडमिशन घेतले आणि वकील बनण्याचा प्रवास सुरू झाला. वकिलीचे शिक्षण घेत असताना त्याच्या डोक्यात फक्त एकच ध्येय होतं, ते म्हणजे आपल्या वडिलांना बाहेर काढणे. त्यामुळे त्याने त्याच नियमाकडे लक्ष दिले जे नियम त्याच्या वडिलांना बाहेर काढू शकत होते. सुरेंद्रने त्याच प्रकारच्या केसेस स्टडी करायला सुरू केल्या ज्या त्याच्या वडिलांचा बचाव करू शकत होत्या. वकिलाचे शिक्षण घेण्यासोबतच त्याने एका दुकानात काम करण्यास सुरू केले. तो सकाळी कॉलेजला जायचा आणि संध्याकाळी दुकानात, त्यामुळे त्याच्या शिक्षणाचा खर्च तो भागवत होता. हळूहळू असेच दिवस निघत गेले आणि शेवटी सुरेंद्रने वकिलीचे शिक्षण पूर्ण केले. वकिलीचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्याला अजून थोडा वेळ लागणार होता त्याच्या वडिलांची केस सुरू करण्यासाठी, कारण वकिलीचे शिक्षण घेतल्यानंतर लगेचच कोर्टात जाऊन केस लढता येत नाही. त्यामुळे त्याने एका नामी वकिलाकडे प्रशिक्षण घेण्यास सुरुवात केली आणि अशा केसेसला स्टडी करणे सुरू केले की जे त्याच्या वडिलांना वाचवू शकत होते. वकिलीचे शिक्षण घेत असताना त्याच्या आईने मात्र खूप कष्ट केले होते, कारण त्याचे वडील हे एकमेव व्यक्ती होते जे त्याच्या घरामध्ये जास्त पैसे कमवत होते. वडील जेलमध्ये असल्यामुळे त्याच्या आईला जास्त काम करावं लागत होतं आणि हे बघून सुरेंद्र मोठा झाला होता. त्याला ठाऊक होतं की त्याच्या आईने त्याच्यासाठी किती कष्ट केले आहेत. त्यामुळे त्याने आपल्या वडिलांना सोडवण्यासाठी जेही करावं लागणार होतं ते तो करण्यास तयार होता. हळूहळू सुरेंद्रने प्रशिक्षण घेतले आणि त्यानंतर त्याला कोर्टात उभं राहण्याची आणि केस लढण्याची परवानगी मिळाली. परवानगी मिळाल्यानंतर पहिली केस त्याने त्याच्या वडिलांची घेतली. थोड्याच दिवसांमध्ये त्याने कोर्टामध्ये अर्ज केला आणि त्याच्या वडिलांची केस पुन्हा सुरू होण्यास सुरुवात झाली. वकिलीच्या शिक्षणासोबत त्याने त्याच्या वडिलांसाठी लागणारे सर्व पुरावे जमा केले होते जे त्याच्या वडिलांना वाचवू शकत होते. सर्व पुरावे घेऊन त्याने कोर्टामध्ये अर्ज केला होता, माझ्या वडिलांची केस पुन्हा ओपन व्हावी. जज साहेबांनी त्याचे आवेदन स्वीकारले आणि त्याला तारीख मिळाली. तारखेच्या दिवशी जेव्हा तो कोर्टात गेला आणि कोर्टामध्ये जेव्हा त्याने दलिली द्यायला सुरुवात केली तेव्हा त्याच्या डोळ्यांमध्ये पाणी आले.
सुरेंद्र हा तोच वकील होता जो वकील दलिली देता देता रडत होता. आणि कटघऱ्यामध्ये जो व्यक्ती आरोपी म्हणून उभा होता तो व्यक्ती दुसरा कोणी नसून ते सुरेंद्रचे वडील होते. आणि कोर्टात बसून रडणारी महिला दुसरी कोणी नसून सुरेंद्रची आई होती. सुरेंद्रने आपल्या मनाला घट्ट करून दलिली देण्यास सुरुवात केली. त्याने कोर्टासमोर सर्व पुरावे ठेवले, जे पुरावे त्याच्या वडिलांना निर्दोष सिद्ध करू शकत होते. त्याने पुन्हा त्या सर्व लोकांना बोलावले ज्यांनी त्याच्या वडिलांच्या विरोधात खोट्या साक्ष दिल्या होत्या. त्याने उलटसुलट प्रश्न विचारून हे सिद्ध केले की यांनी ज्याही साक्ष दिल्या आहेत त्या सर्व खोट्या आहेत. हळूहळू सगळ्यांचे खोटे बाहेर येत गेले आणि जजसाहेबांना कळलं की महेंद्र राठोड यांनी केलेला अपराध हा त्यांच्या बचावामुळे झालेला आहे, ना की त्यांनी केला आहे. सुरेंद्रने जजसाहेबांसमोर हे सिद्ध केलं की त्याच्या वडिलांच्या हातून आज जो अपराध घडला आहे तो अपराध त्यांच्या बचावामुळे झाला आहे. महेंद्र राठोड यांनी गुन्ह्याच्या दिवसापासून ते आत्तापर्यंत जवळपास बारा वर्षांची शिक्षा भोगली होती. जेव्हा हे सिद्ध झालं की हा गुन्हा फक्त बचावामुळे झाला आहे, त्यामुळे जजसाहेबांनी बघितलं की महेंद्र राठोड यांनी बारा वर्षांची शिक्षा आधीच भोगली आहे आणि घडलेल्या गुन्ह्यासाठी तेवढीच शिक्षा देण्यात येऊ शकते. त्यामुळे जजसाहेब म्हणाले की महेंद्र राठोड यांनी केलेला जो गुन्हा आहे तो नकळत घडलेला गुन्हा आहे आणि महेंद्र राठोड यांनी बारा वर्ष आधीच शिक्षा भोगली आहे, तर त्यांनी शिक्षा भोगून झाल्यामुळे मी त्यांना आता या गुन्ह्यातून मुक्त करत आहे, कारण त्यांना जेवढी शिक्षा होऊ शकत होती त्या गुन्ह्यामध्ये तेवढी शिक्षा त्यांनी आधीच भोगली आहे. हे शब्द ऐकून सुरेंद्र राठोड, महेंद्र राठोड आणि त्यांची पत्नी हे तिघेही त्या कोर्टात रडू लागले. सुरेंद्रने शेवटी त्याच्या वडिलांना कठड्यातून बाहेर काढले आणि त्यांना मिठी मारली व तिघेही एकमेकांना मिठी मारून तिथे जोरजोरात रडू लागले होते. त्यानंतर तिघेही सोबत घरी गेले आणि आनंदाने आपलं पुढचं जीवन जगू लागले. ही कथा होती अशा मुलाची ज्याचे वडील चुकीने घडलेल्या गुन्ह्याच्या आरोपामध्ये जेलमध्ये गेले होते आणि त्याच वेळेस त्याचा एक पायही कापला गेला होता. वडील जेलमध्ये गेल्यामुळे त्याच्या घराची परिस्थिती हालाकीची होऊन गेली होती, पण त्याने जिद्द आणि विश्वासाच्या बळावरती स्वतःचा एक पाय नव्हता तरी वकिलीचे शिक्षण घेतले आणि शेवटी आपल्या वडिलांना जेलमधून बाहेर काढलं. या कथेतून हे सिद्ध होतं की जिद्द आणि विश्वास जर आपण स्वतःवरती ठेवला तर आपण काहीही करू शकतो. कथा कशी वाटली हे नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.